राज्य सरकारनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केली आणि या योजनेचे पैसे जे आहेत ते लाभार्थ्यांना आता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. सोलापुरातल्या घोंगडी वस्ती परिसरात मी सध्या आहे आणि महिला ज्या आहेत ते येत आहेत आणि यांच्या खात्यावरती पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहेत. काही महिलांशी संवाद साधूयात, लाभार्थी खरं तर आहेत. ताई, तुमच्या खात्यावरती आता पैसे जमा झाल्याचं कळतंय, मेसेज मेसेज आला, तुम्ही सांगा.
तीन हजार मुख्यमंत्री बहीण लाडकी योजना.
अच्छा, बरं.
हो,
किती आनंद वाटतोय खरं तर, विश्वास होता का पैसे येतील म्हणून?
छान वाटतंय. विश्वास नव्हता पण झाले आणि इथून पुढं पण कायमस्वरूपी चालू ठेवा अशी आमची अपेक्षा आहे.
बरं, कधी आलाय मेसेज तुम्हाला?
हं. मला बघा मग आलेला आहे.
म्हणजे आजच आलाय सकाळी.
हो, मग
म्हणजे पहिल्यांदा मेसेज जेव्हा आला तेव्हा पहिले रिॲक्शन काय होती, कोणाला सांगितलं सगळ्यात आधी पैसे आले?
आमच्या सेविकेला
सेविकेला
अच्छा
आणि सगळ्यांना सांगितलं. मी वाड्यात जेवढ्या आहेत ना तेवढ्यांना सगळ्यांना सांगितलं की माझा मेसेज आलेला आहे म्हणून.
फॉर्म मीच भरला त्यांचा ना. किती वाजता बघा.
अच्छा, घरचे काय काम करतात आणि या पैशाचं महत्व किती आहे?
माझ्या घरचे ना भांड्याच्या दुकानामध्ये कामाला आहे, तर मी मदतनीस म्हणून काम करते. मग पैशाचं महत्त्व म्हणजे आपल्या आपल्याला पुढच्या ह्याच्यासाठी तर बरं आहेत ना. हं. म्हणजे काय तरी
काही जण म्हणत अस काही जण म्हणत असतील पंधराशे रुपये म्हणजे काय फार मोठी किंमत नाही, पण तुमच्या दृष्टीने किती किंमत आहे पंधरा?
रुपया कोण कोणाला देत नाही.
रुपया पण कुणी कुणाला देत नाही. आम्ही पण स्वतः म्हणजे घरात काहीतरी कष्ट करतोच की म्हणजे ती त्याची किंमत आम्हाला आहेच. हं.
तर फार महत्व या पैशांना.
पैशाला खूप महत्त्व आहे.
तर तुम्ही सांगत होता की पैशांना फार महत्व. तुम्ही सगळ्यांचे किती लोकांचे फॉर्म भरलेत आणि किती लोकांना मेसेज?
भरपूर शंभर दीडशे फॉर्म भरलेले आहेत आणि एक रुपया म्हटलं तर कोण कोणाला देऊ शकत नाही. आज दिलं तर उद्या मागतात. पंधराशे रुपये महिन्याला देणं म्हणले छान आहे आणि अभिनंदन हे धन्यवाद सरकारचं.
तुम्ही स्वतःचा फॉर्म भरला होता का?
हा, स्वतःचा भरलाय. माझा थोडा डिसअप्रोल केला होता, ते झाला माझा, मी अप्रोल केलाय. माझ्या मनाने फॉर्म मीच भरला होता आणि एरियातल्या दीडशे लोकांचा मी फॉर्म भरलेला आहे.
या दीडशे पैकी किती लोकांचे पैसे जमा झाले?
आता अजून मला मेसेज येतील. माझ्या मदनीचं मी भरला होता सहा तारखेला, त्यांचा मला मेसेज आला आहे. माझ्या अजून होईल.
म्हणजे किती आनंद आहे, म्हणजे स्वतःचे पैसे अजून आले नसतील पण लोकांचे पैसे इतरांना पण जे बनले आहेत.
हा, मला माझा डिसअप्रोल झाला, पण मला वाटलं माझा डिसअप्रोल झाला तर होऊ द्या, पण ज्या बाई महिलांचा डिसअप्रोल झाला ना त्यांना पैसे मिळावं. माझे नाही मिळाले तर चालतील, पण गोरगरीब महिलांचे मी भरले त्यांना मिळावं अशी माझी अपेक्षा होती. पण आता येतील मेसेज सगळ्यांचे. मदनीचं तर आलाय, आता अजून येतील.
आता या ज्या महिला तुम्ही जे फॉर्म भरल्यात त्या काय काम करतात, त्यांचं स्वरूप काय आणि त्यांच्या दृष्टीनं या पंधराशे रुपयांचं या तीन हजार रुपयांचं महत्व किती आहे?
खूप महत्व आहे. कोणी धुणे भांड्याला जातात, कोणी साडीची दुकानं जातात, गोरगरीब आहेत खूप, त्यांनी कोणी बिड्या करतात, त्याचे महत्व फार आहे. असं सरकारने हेच योजना चालू ठेवा अशी आमची इच्छा आहे.
आणखी एक ताई आपल्या सोबत आहेत, खरं तर त्या गर्भवती आहेत आणि आप प्रेग्नेंट हो आणि तुम्हाला आता या काळामध्ये तुम्हाला आता पैसे मिळालेत, काय वाटतंय पैसे मिळाल्यानंतर? तर मेसेज दाखवा आधी पहिला सगळ्यात आधी, आणि काय वाटतं आता मेसेज पैसे मिळाल्यानंतर?
हे जमा झाले
मैं बहुत खुश हूँ कि मैंने जो फॉर्म भरा था इसलिए मुझे पैसे आए हैं और मैं सही वक्त पर मैं प्रेग्नेंट रहने की वजह से मुझे पैसे आए, मैं बहुत खुश हूँ.
आम्ही पत्रकार मोबाईल घेऊन ये इथं, त्यांना मेसेज दाखवायचा.
अच्छा, ज़रूरत थी पैसों की इस वक्त,
मुझे पैसों की बहुत ज़रूरत थी, उन्होंने मेरे अकाउंट में पैसे डाले, मैं बहुत खुश हुई.
क्या करना है तो दुगनी खुशी होगी, एक तरफ आपको प्रेगनेंसी की खुशी है और दूसरी तरफ
हाँ, एक तरफ प्रेगनेंसी की खुशी है और एक तरफ ये पैसे आने की खुशी है.
अच्छा, सरकार को क्या कहना चाहेंगे अभी?
उनका बहुत बहुत शुक्रिया.
हे सगळ्या अ, महिला आहेत. खरं तर जसं म्हणालो की आनंद त्यांचा द्विगुणित होणार आहेत. त्या गर्भवती आहेत, त्याचा एक आनंद आहे आणि त्या पैसे ल- सरकारनं आता अ, मुख्यमंत्र्यांनी आपल्या बहिणीला हे पैसे पाठवले आहेत. रक्षाबंधनाच्या अ, आधीच ओवाळणी खरं तर एका पद्धतीनं भावानं आपल्या बहिणीने दिला, अशा पद्धतीच्या भावना या सगळ्या अ, महिलांच्या आहेत आणि आनंद जे आहेत त्या सगळ्या महिला या ठिकाणी व्यक्त करतायत. कॅमेरा पर्सन युकागदीसह आफताब शेख, एबीपी माझा, सोलापूर.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.